महानगरपालिकेचा संपूर्ण डोलाराच जो सांभाळत होता त्या अधिकाऱ्यांचं नाव माहिती आहे तुम्हाला? विधानसभेमध्ये महाराष्ट्रात किती आमदार असतात? लोकसभा लोकसभेचे जे खासदार आहेत त्यांची संख्या किती आहे महाराष्ट्रात? काय होतं नागरिकशास्त्र, काय आठवतंय काय? तर नागरिकशास्त्राविषयी आत्ताच्या युथला तुमच्या किती महत्त्वाचा वाटतोय तुम्हाला? महानगरपालिकेच्या निवडणुका नगरसेवक नसताना हा महानगरपालिकेचा डोलारा सध्या कोण सांभाळतोय? नमस्कार, मी आकाश कुलकर्णी. प्रसार माध्यमच्या आम्ही भारतीय लोक अर्थात पेपर नागरिकशास्त्राचा या सदरामध्ये आपलं स्वागत. या सदरामध्ये आपण ज्या गोष्टीचा, ज्या विषयाचा आपल्याला विसर पडलेला आहे त्या गोष्टी कितपत लोकांना माहिती आहेत याविषयी प्रश्नोत्तर, आणि तो विसर पडलेला विषय म्हणजे नागरिकशास्त्र, जो आपल्याला शाळेमध्ये फक्त काही मार्कांपुरता होता. खरं तर तो आत्ता ही काळाची गरज आहे की हा संपूर्णपणे नागरिकशास्त्र शिकवला गेला पाहिजे आणि त्याची कितपत उजळणी लोकांची झालेली आहे हे आत्ता आपण बघणार आहोत. चला तर मग लोकशाही विषयीचा या अज्ञानाला लागलेला कॅन्सर क्युरा लाईफ कॅन्सर सेंटरसोबत दूर करूया आणि सदृढ नागरिक आणि सुदृढ लोकशाही बनवण्याचा प्रयत्न करूया. चला तर आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत. ठीक आहे, आपलं नाव?
सिद्धांत अतुल पवार.
येस, तुम्हाला नागरिकशास्त्र विषय होता शाळेमध्ये?
शाळेत होता.
होता. काय होतं नागरिकशास्त्र, काय आठवतंय काय?
आता एवढं काय नाही आठवत, कारण की शाळेतले लय वर्ष झाले त्यामुळं.
बरं, थोडक्यात सांगतो, नागरिकशास्त्र आपल्याला बघा अधिकार, कर्तव्य, जबाबदाऱ्या या सगळ्या गोष्टी त्या नागरिकशास्त्रात शिकवत होता, जो तुम्हाला माहिती आहे वीस मार्काला वगैरे होता, वीस किंवा चाळीस मार्काला असेल, बरोबर? आत्ता काळाची गरज वाटते का तुमच्या युथला नागरिकशास्त्राची गरज वाटते का?
सध्या आता काळाची गरज वाटते, कारण की तसं नागरिकशास्त्राने स स्वतःची जबाबदारी त्यांना दा दाखवण्याची गरजेचं आहे. आणि प्लस त्यातनं प्लस पॉईंट असा आहे की त्यातनं शिकायला लय काय काय मिळते.
बरोबर. तुम्हाला वाटते, काय वाटते नागरिकशास्त्राविषयी शाळेमध्ये होता तो आता पुन्हा एकदा पूर्णपणे शिकवला पाहिजे का पालकांनी पण?
होय, शिकवला पाहिजे, कारण नागरिकांना आता म्हणजे जे वागणूक चालल्या ते स्थिर असले पाहिजे. आता आताची वागणूक जी आहे ती स्थिर नाही आहे. नागरिक क्षेत्रात आता विषय कमी आलेला आहे शाळेमधून आणि सगळं पुन्हा शिकवला पाहिजे आणि सविस्तर माहिती दिली पाहिजे त्याबद्दल.
तो पुन्हा शिकवला पाहिजे असं वाटतं. बरोबर. तर आम्ही नागरिकशास्त्र या विषयावर फोकस करतोय जो आपल्याला विसर पडलेला आहे. तर नागरिकशास्त्राविषयी आत्ताच्या युथला तुमच्या किती महत्त्वाचा वाटतोय तुम्हाला?
जास्त महत्त्वाचा वाटतो आहे.
बरोबर आहे ना? आम्ही प्रश्नोत्तराचा खेळ खेळतोय, ती जर व्यवस्थित तुम्ही तीन प्रश्नांची उत्तरं दिलीत तर आम्ही तुम्हाला एक छोटंसं गिफ्ट देऊ. चालेल तुम्हाला? आवडेल? चालेल, सुरुवात करूया आपण. चालेल. कोल्हापूरच्या आता दहा वर्ष निवडणुका झालेल्या नाही आहेत आपल्या महानगरपालिकेच्या, त्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुका नगरसेवक नसताना हा महानगरपालिकेचा डोलारा सध्या कोण सांभाळतंय?
सध्या नाही, माहीत नाही.
गेस करू शकता?
नाही, एवढं लक्षात नाही.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. तर संपूर्ण जिल्ह्याचा जो डोलारा आहे सध्या ते जिल्हाधिकारी सांभाळतात, त्या जिल्हाधिकाऱ्यांचं नाव माहिती आहे?
नाही.
ठीक आहे. तर अशाच पद्धतीनं विद्यार्थी आहेत आणि नागरिकशास्त्र म्हणजे काय हे माहिती आहे लोकांना, पण नागरिकशास्त्र हा विषय ऐकल्यानंतर मात्र थोडंसं कन्फ्यूज होतो की आपण नेमकं कधी शिकलो होतो आणि हा किती मार्काला होता. तर असेच काही विद्यार्थ्यांना आपण भेटणार आहोत जे उद्याचे भविष्याचे प्रतिनिधी आहेत, भविष्यातले काही नेते पण यातून निर्माण होतील आणि देश पण चालवतील. आत्ताचं खरं तर पूर्ण डिजिटल युग झालेलं आहे आणि यामध्ये नागरिकांचं शास्त्र सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण नागरिकांच्या एका बोटाला शाई लागल्यामुळे अख्ख्या देशाचं नेतृत्व आपण ठरवू शकतो. आणि माझ्यासोबत आता देशाचं भविष्य आहेत, युथ आहेत. नाव नाव काय आपलं?
माझं नाव भगवान लांबोरे.
काय शाळा काय शिकता सध्या?
मी बी सी ए करतो आहे.
बी सी ए करता. वा वा. नागरिकशास्त्र विषय होता शाळेमध्ये तुम्हाला काही आठवतंय नागरिकशास्त्रातलं काही?
होता की. नागरिकशास्त्र म्हणजे नागरिक म्हणजे नागरिकांना दिलेले अधिकार कायद्याने, म्हणजे जसं की आपण आपल्या एका मतामुळे आपण चांगला नेता निवडून देऊ शकतो.
ठीक आहे, आपण एक काम करूया, एक छोटासा खेळ खेळूया तुमच्यासोबत, चालेल? तीन प्रश्नांची उत्तरं बरोबर दिल्यानंतर तुम्हाला आम्ही एक छोटंसं गिफ्ट देणार आहे, ठीक आहे? मतदानाचा अधिकार कधी प्राप्त होतो?
अठरा वर्षानंतर.
अठरा वर्षाचा की
अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर.
पूर्ण झाल्यावर? वा, पहिल्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी बरोबर दिलेलं आहे आणि हेच यांच्याकडून अपेक्षित आहे. तर आत्ता महानगरपालिकेमध्ये दहा वर्ष निवडणुका झाल्या नाहीत, पण निवडणुका झाल्या नाहीत तेव्हा महानगरपालिकेचा संपूर्ण डोलाराच जो सांभाळत होता त्या अधिकाऱ्यांचं नाव माहिती आहे तुम्हाला? कोण डोलारा संपूर्ण सांभ सांभाळत होतो? कोल्हापूर महानगरपालिकेविषयी आहे, ठीक आहे. तर महानगरपालिकेचे सध्या आता संपूर्ण जो डोलारा आहे तो कोण सांभाळते माहिती आहे तुम्हाला? नगरसेवक नसताना, महापौर नसताना, अधिकारी प्रशासन. येस येस,
आपले कोल्हापूरचे प प्र प्रशासक के म म्हणजे मंजुलक्ष्मी
ते अधिकारी म्हणजे ते कोण आहेत?
प प प्रशासक आहेत, कारण की आता
बरोबर, आयुक्त आहेत, बरोबर. पहिल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलेलं आहे तुम्ही, ठीक आहे. आता दुसरा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा जिल्ह्याला विचारूया आपण.
हां
आता आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हा अधिकाऱ्यांचं नाव काय?
हां अमोल येडगे.
अमोल येडगे, बरोबर, कन्फर्म. अरे वा, दुसऱ्या पण प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. बहुतेक वाचन आहे. काय करता तुम्ही बेसिकली?
नोकरी करतो, जॉब.
महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या लेवलला जाऊया आपण, ठीक आहे. राजकारणात इंटरेस्ट आहे का?
आहे थोडाफार.
म्हणजे वाचनापुरता की कसा? म्हणजे वाचनापुरता, ठीक आहे.
वाचनापुरता.
तर महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये महाराष्ट्रात किती आमदार असतात?
दोनशे अठ्ठ्याऐंशी.
दोनशे अठ्ठ्याऐंशी, कन्फर्म. अरे वा वा वा, तिसऱ्या आपण प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे आणि तिन्ही प्रश्नाची उत्तरं तुम्ही बरोबर दिलेले आहेत, त्याबद्दल आम्ही एक छानसं गिफ्ट तुम्हाला देतो, ठीक आहे.
सगळ्यात पहिला महत्त्वाचा, राजकारणात आहे इंटरेस्ट तुम्हाला?
थोडाफार.
आहे म्हणजे ठीक आहे. तर मला सांगा, आपल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये टोटल आमदार किती असतात, आमदारांची संख्या?
आमदारांची आमदारांची संख्या टोटल टोटल महाराष्ट्रात अंदाजे माझ्या मते नाही, काय आठवत नाही हो.
हो हो, विधानसभा विधानसभा हां, महाराष्ट्रामध्ये. बरं ठीक आहे, काही हरकत नाही. लोकसभा, लोकसभेचे जे खासदार आहेत त्यांची संख्या किती आहे भारत?
काहीच नाही, नाही आयडिया नाही, नो आयडिया.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. आपण थोडंसं अजून महानगरपालिकेकडे येऊया, चालेल? आत्ता महानगरपालिकेमध्ये निवडणुका झालेल्या नाही आहेत, बरोबर? त्यामुळे हा संपूर्ण जो कारभार आहे तो कोण सांभाळतोय सध्या महानगरपालिकेचा?
प्रशासक प्रशासक के मंजू मंजूलक्ष्मी.
प्रशासक. त्या प्रशासकांचं नाव माहिती आहे? हे मंजुलक्ष्मी. वा वा, प्रश्नाची उत्तर अतिशय बरोबर सांगितलेले आहेत आणि तुम्ही गप्पा मारलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
कोणतं आहे प्रसार माध्यम?
आपलं prasarmadhyam news चॅनल आहे ज्याच्या माध्यमातून आम्ही नागरिकशास्त्राची उजळणी करतोय. जो विषय आता संपूर्णपणे विसरलेला आहे, लोकांमध्ये विसर पडलेला आहे, बरोबर आहे ना? पण विसर पडलेला, पण आता काळाची गरज वाटते का वेगळा विषय शिकवण्याची गरज?
आहे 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 काळाची गरजच आहे आत्ताच ती, कारण लोकांना ते लक्षात राहत नाही कुठला आहे नागरिकशास्त्र काय आहे, तिथनं परत पुढं काय विषय आहे हा लक्षात नाही राही. आता काळाची गरज आहे आणि त्याशिवाय ही इलेक्शन लढणार चांगली होणार पण नाही.